आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, निवडणूक आयोगाचा निकाल रद्द. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निकाल अखेर लागला आहे. निवडणूक आयोगाने पक्षाचे नाव आणि चिन्ह अजितदादा यांच्या गटाकडे दिलं आहे. अजितदादा पवार यांच्याकडे बहुमत आहे. आमदार आणि खासदारांची सर्वाधिक संख्या अजितदादा गटाकडे आहे. त्यामुळे आयोगाने पक्ष चिन्ह आणि पक्षाचा ताबा अजितदादा गटाकडे दिला आहे. त्यामुळे सर्वांच्या भुवया उंचावल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेसचा फैसला आता विधानसभा अध्यक्षांकडे होणार आहे. त्यामुळे शिवसेनेसारखाच अजित पवार गटाचा निकाल लागणार का अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. याबाबत थेट विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांना सवाल केला असता त्यांनी मोठं विधान केलं आहे. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी मीडियाशी संवाद साधला. यावेळी त्यांनी हे विधान केलं आहे. राष्ट्रवादी आमदार अपात्रता प्रकरणी मेरिटनुसारच निकाल दिला जाणार आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निकालाचा कुठलाही संबंध या निकालाशी जोडला जाणार नाही. राष्ट्रवादी पक्षाबाबत विधान भवनाकडून कोणतीही कागदपत्रे निवडणूक आयोगाकडून मागवण्यात आलेली नाहीत, अशी माहिती राहुल नार्वेकर यांनी दिली आहे. दरम्यान निवडणूक आयोगाच्या निर्णयावर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. राष्ट्रवादीबाबत निवडणूक आयोगाने दिलेला निर्णय अपेक्षित होता. जे उद्धव ठाकरे यांच्या बाबत झाले तोच निकाल लागला. निवडणूक विभागाचा अजब न्याय आहे, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. जनतेच्या न्यायालयात विषय मार्गी लागेल, लोकच ठरवतील असं अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. पक्षाचे निवडणूक चिन्ह बदलले तरी काही फरक पडत नाही, जनता हुशार झाली आहे, निष्ठेमध्ये काहीच फरक पडत नाही असंही अशोक चव्हाण यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादीचे जवळपास बेचाळीस आमदार अजित पवार साहेब यांच्या बाजूने आहेत, तर अकरा की बारा आमदार शरद पवार साहेबांच्या बाजूने असल्यामुळे आणि बऱ्यापैकी खासदार आणि नगरसेवक हे सगळे अजितदादा गटाच्या बाजूने असल्यामुळे तो निकाल अपेक्षित होता. शिवसेनेला पक्ष आणि चिन्ह जसं मेरिटवर मिळालं तसंच अजितदादा यांना मिळालं, त्यामुळेच हा निर्णय अपेक्षित होता असं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलं आहे. दरम्यान निवडणूक चिन्ह आणि पक्ष मिळाल्यानंतर अजितदादा गटाने मोठा जल्लोष केला आहे. राष्ट्रवादीचे पक्ष आणि चिन्ह अजितदादा गटाला मिळाल्याने जळगावच्या चाळीसगाव येथे छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी अजितदादा गटाकडून मोठा जल्लोष करण्यात आला आहे. यावेळी अजितदादा गटाच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करत डीजेच्या तालावर ठेका धरला होता. यावर तुम्हाला काय वाटतंय? निवडणूक आयोगाचा निकाल योग्य की अयोग्य? यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.